सभागृहात वंदे मातरमवरील चर्चा ही RSSला उघड करण्यासाठी होती असा आरोप करत uddhav thackeray यांनी अमित शहांवर भडकलेले आहेत. शहांनी आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी शहांवर टीका केली. ई वाहनांना येत्या 8 दिवसात मिळणार टोल माफी. येत्या 8 दिवसात ई वाहनांकडून टोल वसूल केला जाऊ नये असं स्पष्ट आदेश नार्वेकर यांनी विधानसभेत दिले. 2008च्या दंगली प्रकरणात raj thackeray ठाणे न्यायालयामध्ये हजर होते. न्यायालयाच्या प्रश्नाला उत्तर देताना raj thackeray यांनी मी गुन्हा कबूल करत नाही या 2 शब्दात हा विषय फेटाळून लावला. कांदिवलीत आयोजित केलेल्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला मनसेचा विरोध. कांदिवलीत नुकत्याच एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक शोषणाच्या घटनेनंतर भाजपने मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करणे हे अत्यंत संतापजनक आणि असंवेदनशील असल्याचा आरोप मनसेने केलाय. मुंबईत रेल्वे प्रवासादरम्यान बनावट तिकीट आणि पास वापरण्याच्या घटनेनंतर रेल्वे प्रशासनाची मोठी कारवाई करण्यात येते. प्रवाशांना पास सोबत ओळखपत्र दाखवणं बंधनकारक असेल. अजित पवार आणि रोहित पवार यांचा एकत्र विमानातून प्रवास, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा उद्या वाढदिवस. वाढदिवसानिमित्ताने कार्यकर्त्यांची जोरदार तयारी पाहायला मिळते. जो वंदे मातरमचा गायक नाही तो हिंदुस्थानात राहण्याच्या लायक नाही, नवनीत राणांचे वक्तव्य चर्चेत. नवी मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी. नवी मुंबईतून जलवाहतूक लवकरच सुरू होणार. नवी मुंबई ते मुंबई असा प्रवास फक्त 30 मिनिटांमध्ये होणार. नेरूळ ते भाऊचा धक्का फेरी लवकरच सुरू होण्याची शक्यता. लाडक्या बहिणींसाठी असलेले पैसे भाऊ, वडील आणि त्यांच्या पतीच्या खात्यांमध्ये हस्तांतरित होत आहेत. मंत्री अदिती तटकरे यांनी मोठा खुलासा केला. इंडिगोचा मोठा निर्णय, विमाने रद्द झाल्यानंतर ज्या प्रवाशांना त्रास झाला त्यांना नुकसान भरपाई मिळणार. इंडिगो प्रवाशांना 10,000 रुपयांचे ट्रॅव्हल वाउचर देणार. कोकणातील शेतकऱ्यांवर अन्याय का? इतर जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 22,000 रुपये अनुदान दिलं जात आहे, तर कोकणात केवळ 7,000 रुपये अनुदान आहे. कोकणाबाबत असा भेदभाव का? विधिमंडळ अधिवेशनात निलेश राणेंनी प्रश्न उपस्थित केला. तपोवनातील झाडे तोडण्यास विरोध असून सुद्धा वृक्षतोडीला सुरुवात झाली आहे. 447 तोडण्याची परवानगी असल्याचा पालिकेने दावा केलाय. वृक्षतोडीमुळे पर्यावरण प्रेमींमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. सांगलीत घरात घुसलेल्या बिबट्याला पकडण्यात यश मिळालंय. रेस्क्यू टीमच्या अथक प्रयत्नांनंतर 1.5 तासांनंतर बिबट्याला सापळ्यामध्ये जेरबंद करण्यात आलं. बिबट्याला पाहण्यासाठी गावकऱ्यांची गर्दी पाहायला मिळते. मुंढवा जमीन प्रकरणात उच्च न्यायालयाचा सवाल, पार्थ पवार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल का केला नाही असा थेट न्यायालयाचा प्रश्न. विदर्भ वैधानिक विकास महामंडळावरून सुधीर मुनगंटीवारांचा सरकारला खर्च आहे, हुरडा खाऊन जा पण विदर्भावर अन्याय करू नका, खर्चाची यादी मागितली तर तुम्ही उत्तर देत नाही, मुनगंटीवारांचा आरोप.
ईडी आणि एटीएसने मध्यरात्री ठाण्यातील अनेक भागात छापे टाकले. संशयित दहशतवादी निधी आणि प्रशिक्षणाची चौकशी सुरू करून अनेक घरांची झडती घेतली. परिसरात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यात उद्योगमंत्री उदय सामंत यांचे निकटवर्तीय सचिन पाकळे यांच्या कारखान्यांवर ईडीची धाड पडली आहे. किडनी विकार रुग्णांना दिलासा. नाशिकमध्ये 2 शासकीय रुग्णालयामध्ये मोफत डायलिसिस सुविधा उपलब्ध. मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीमध्ये बदल. 22 ग्रॅम सोन्याची किंमत 1,19,350 रुपयांवर पोहोचली आहे, तर चांदी प्रति किलोग्रॅम 2,01,000 रुपयांवर पोहोचली.